नमस्कार मित्रांनो, मागे एक व्हिडिओ दिलं होतं मी आणि त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की यूट्यूब आणि ब्लॉगिंगमध्ये काय डिफरन्स आहे आणि कोणतं करायला पाहिजे, आपण ब्लॉगिंग करायला पाहिजे की यूट्यूब करायला पाहिजे. तर या बाबतीत मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितली होती. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडक्यात ब्लॉगिंगच्या बाबतीत माहिती सांगतो. मागे असे अनेक माझे व्हिडिओ आहेत की ज्याच्यामध्ये मी तुम्हाला ब्लॉगिंगच्या बाबतीत डिटेल्समध्ये माहिती दिलेली आहे, प्रॅक्टिकल सहित. म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितली आहे की ब्लॉगिंगद्वारे एखादा माणसाला जर पैसे कमवायचे असतील तर तो कशा पद्धतीने पैसे कमाई करू शकतो. त्याच पद्धतीने ब्लॉगिंग हा आपल्याला पैसे कसे मिळवून देतो ह्याची पूर्ण प्रोसिजर्स मी अनेक व्हिडिओजमध्ये तुम्हाला सांगितलं आहे. ब्लॉगिंगच्या बाबतीत अनेक अशा गोष्टी असतात की जे तुम्हाला माहीत नसतात. जसं की ब्लॉगिंग करायला तर उतरलो, आपल्याला लिखाणाची आवड आहे, SEO करता आलं, पुढे भरपूर सारे असे चांगले ब्लॉग्स लिहिता आले, कन्सिस्टन्सी ठेवली, ह्या सगळ्या गोष्टी करूनही कधीकधी ब्लॉगिंगमध्ये यश मिळत नाही. त्याचं कारण एकच असतं की आपण कुठेतरी छोटीशी चूक करत असतो आणि ती चूक आपल्या लक्षात येत नाही. पण ब्लॉगिंग जर तुम्हाला करायचं असेल तर ब्लॉगिंग करण्या अगोदर तुम्हाला डिटेल्समध्ये त्या ब्लॉगिंगची माहिती असणं खूप गरजेचं आहे. फक्त SEO करून चालत नाही आहे, तर ट्राफिक आपण कुठून आणि कसं आणू शकतो, तिथे कशी कन्सिस्टन्सी ठेवायला पाहिजे. फक्त ब्लॉग पोस्ट लिहिणं हा एक उद्देश नसून तर तिथे SEO करून आपण ब्लॉगिंग कसं करू शकतो या बाबतीत माहिती घेणं खूप गरजेचं आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी माहिती सांगतोय की ब्लॉगिंगच्या बाबतीत तुम्ही जास्तीत जास्त मेहनत घेऊन जास्तीत जास्त पैसे कसे कमवाल. मी पहिल्यांदा तुम्हाला दोन फॅक्ट सांगतो. एक तर ब्लॉगिंग करायचं आहे तर कोणत्या लँग्वेजमध्ये करावं, कोणता विषय निवडावा, कारण हा विषय खूप महत्त्वाचा आहे. खूप साऱ्या लोकांना हा पडलेला प्रश्न असतो की ब्लॉगिंग तर करायचं आहे पण एखादा विषय मला निवडलं आणि त्या विषयावरती ब्लॉगिंग करायला मी सुरुवात केली पण त्या विषयावरती खरंच यश मिळेल का, आणि असं कोणता विषय आहे की ज्याच्यामध्ये मला भरपूर सारे पैसे मिळतील. मी ब्लॉगिंगचा विषय कसा निवडायचा, ब्लॉगिंगचा विषय निवडल्यानंतर आपण त्या ब्लॉगिंगची सुरुवात कशी करायची या बाबतीत हळूहळू स्टेप बाय स्टेप माहिती तर मी सांगणारच आहे. पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पहिल्यांदा ब्लॉगिंगला सुरुवात करण्या अगोदर ब्लॉगिंग काय आहे हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. आजकाल लोकांना फक्त एक माहिती आहे की ब्लॉगिंग, जसं आपण एक व्हिडिओ बनवतो, व्हिडिओ बनवल्यानंतर कुठेतरी फिरायला गेलो आणि व्हिडिओ बनवलो म्हणजे एक लॉग टाकला, आपण एक व्हिडिओ टाकला, इतकंच माहिती आहे. पण ब्लॉगिंगच्यामध्ये ब्लॉगिंगमध्ये आपण एक रायटिंग स्किल वापरतो, एवढंच माहीत आहे की आपण एक लिखाण करतो. पण ब्लॉगिंग म्हणजे फक्त लिखाण नाही आहे, तर त्याच्यामध्ये आपण लोकांपर्यंत एक आपलं इन्फॉर्मेशन पोचवत असतो, लोकांपर्यंत एक माहिती देत असतो आणि ही माहिती युनिक असली पाहिजे. आज असे अनेक गोष्टी आहेत की जी माहिती ऑलरेडी मार्केट्समध्ये अवेलेबल आहे, तर लोकांनी ही गोष्ट तुमचे जे लिहिलेले ब्लॉग्स का वाचायला पाहिजे, जी गोष्ट ऑलरेडी मार्केटमध्ये आहे ती गोष्ट लोकांनी का वाचायला पाहिजे, किंवा लोकांनी जर वाचलं तर त्या लिखाणाच्या स्किलमध्ये तुमची अशी काहीतरी क्रिएटिव्हिटी पाहिजे की जेणेकरून त्याच्यामध्ये तुम्हाला फायदा व्हायला पाहिजे, म्हणजेच लोकांचासुद्धा फायदा व्हायला पाहिजे.
तर ब्लॉगिंग करण्या अगोदर पहिल्यांदा एक गोष्ट अशी ठरवा की एखाद्या विषयावरती एखादा टॉपिक जर तुम्ही घेतलात ब्लॉगिंग लिखाणासाठी, एखादा टायटल तुम्ही सुचवलात आणि त्या टायटलवरती एक जसं आपण निबंध लिहित होतो त्याच पद्धतीनं तुम्हाला ब्लॉगिंग करावं लागतं, त्याच पद्धतीनं तुम्हाला ब्लॉग लिहावं लागतं. पण ब्लॉगिंगचा जो काही तुम्ही एक टायटल जे शीर्षक तुम्ही निवडला त्या शीर्षकवरती ज्यावेळेस तुम्ही ब्लॉगिंग करायला गेलात तर त्यावेळेस आहे ना तुम्ही इतक्या मस्त आणि इतक्या सुंदर असं ब्लॉग लिहायला पाहिजे की लोकांची एंगेजमेंट तिथंच वाढायला पाहिजे. आज तुमचे पहिले दोन ओळी जे कोणी वाचले ते शेवटपर्यंत तुमचं ब्लॉग्स किती का मोठं असे ना वाचताना कंटाळा नाही यायला पाहिजे, इतकं सुंदर तुमचे ब्लॉग्स असलं पाहिजे, तरच तुम्ही ब्लॉगिंग्समध्ये पहिली पायरी चढू शकता आणि सक्सेस होऊ शकता. ही गोष्ट कधीही लक्षात ठेवा. ब्लॉगिंगच्या बाबतीत असे अनेक फॅक्ट्स आहेत की जे तुम्हाला माहीत नाही आहेत. खरं पाहायला गेलं तर ब्लॉगिंगमध्ये सुद्धा असे प्लॅटफॉर्म्स आहेत की ज्याच्यामध्ये आपण काय करावं, जसं की आता यूट्यूब गुगलचा जो ब्लॉगर आहे तो blogger.com वेगळा आहे आणि वर्डप्रेसमध्ये जे ब्लॉगिंग करतो तो ब्लॉगिंग वेगळा आहे. पण हे दोन्ही ब्लॉगिंगच आहे, पण तरीसुद्धा आपल्याला कोणत्या गोष्टीमध्ये यश चांगलं मिळतं, ब्लॉगिंग करण्यामध्ये यश मिळतं की ब्लॉगिंगचा जो वर्डप्रेस आहे तो वर्डप्रेस CMS वापरून तो आपण करणं योग्य आहे, तर काय करायचं हे आपल्याला कळत नाही आहे. पण एक गोष्ट सांगतो, ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा ब्लॉग लिहाल ना, पहिल्यांदा लिखाणाची जी तुमची आवड आहे ना ती तुमची डेव्हलप व्हायला पाहिजे. आणि ज्या विषयावरती तुम्ही लिहिताय, जी गोष्ट तुम्हाला लिहायची आहे, जे तुम्हाला एक टॉपिक आहे त्या टॉपिकवरती जे तुम्हाला करायचं आहे त्या टॉपिकच्या वरती तुम्हाला इतकं सुंदर असं लिखाण करता यायला पाहिजे की जे युनिक असलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे युनिकनेस, आणि ही युनिटी, ही युनिक जर तुमच्याकडे असेल म्हणजे तुमचे ब्लॉग्स असे पाहिजे की जे इतरांपेक्षा वेगळे पाहिजे. प्रत्येक वेळेस काय होतं की आपण एक ब्लॉग लिहितो ज्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी नसते, पण ज्यावेळेस एखादा ब्लॉग आपण लिहितो त्या लिहिलेल्या ब्लॉगवरती लोकांनी जर तिथे जास्त एंगेजमेंट द्यायला लागले तर मात्र तुम्ही सक्सेस असता आणि त्यावेळेस तुम्हाला सक्सेस मिळतंच मिळतं, कारण तिथे एंगेजमेंट वाढत असते. पहिला ब्लॉग टाकलात त्यानंतर दुसरा ब्लॉग टाकण्या अगोदर पहिल्या ब्लॉग्सला खरंच एंगेजमेंट वाढत असते, पण ते तुमच्या सर्व लिखाणाच्या स्किलवरती डिपेंड असतं. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे blogging varun paise कमवण्यासाठी आहे ना हे युनिकनेस खूप महत्त्वाचं आहे. हा युनिक म्हणजे तुमचा ब्लॉग हा पूर्णपणे एकमेव असा ब्लॉग असायला पाहिजे की ज्याची खरंच व्हॅल्यू खूप असली पाहिजे. म्हणजेच तो जो ब्लॉग आहे तो ब्लॉग वाचताना लोकांना असं इंटरेस्ट व्हायला पाहिजे. भलेही तुम्ही आज कमी ब्लॉग लिहा, 10च ब्लॉग लिहा, 12च ब्लॉग लिहा, पण ते ब्लॉग्स असे पाहिजे की जे 12 ब्लॉग्स पूर्णपणे तुमच्या मार्केट्समध्ये फिरत राहतील. अशा पद्धतीनं तुमचा एक विषय निवडून एकच टॉपिकवरती जास्तीत जास्त लिखाणाचा प्रयत्न करा ज्याच्यावरती बोर नाही होणार आहे वाचताना. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आता दुसरी गोष्ट आहे, मी तुम्हाला हे ब्लॉगिंगच्या बाबतीत तर सांगत आहे, पण हे ब्लॉगिंग असं जर तुम्ही सिस्टमॅटिक केला तर तुम्हाला ॲडसेन्सचं परमिशन्स घेण्यासाठी सुद्धा कुठला प्रॉब्लेम्स येणार नाही आहे, हे पण मी सांगतो.
दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस तुम्ही ब्लॉगिंग करता, ब्लॉगिंगमध्ये आणखी असे काही फॅक्ट्स आहेत की ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं जे काही आहे, जसं की ब्लॉगिंगची एक लोड स्पीड असते, तुम्ही वेबसाईट घेतलेली असता, त्याच्यामध्ये तुम्ही जे काही इमेजेस डाउनलोड करता किंवा इमेजेस टाकता त्याची साईज फिक्स असायला पाहिजे. ब्लॉग दिसताना तुमचं अट्रॅक्शन्स पाहिजे, तुमच्या ब्लॉगिंगचा जो डिझाईन आहे ना तो प्रॉपर पाहिजे. ज्यावेळेस हे सगळ्या गोष्टी असतील ना त्यावेळेस असं वाटायला पाहिजे की अरे ह्या वेबसाईटवरती मीच तासन तास घालतोय तर माझे व्ह्युअर्स का नाही घालत, ह्या गोष्टी पाहिजे. त्यासाठी कधीही लक्षात ठेवा, जर तुम्हाला एखादी गोष्ट विकायची असेल, एखादी गोष्ट तुमच्याकडे आहे आणि ती जर विकायची असेल तर विकायच्या अगोदरच त्या गोष्टीला खूप सजवल्यानंतर त्याची व्हॅल्यू जास्त वाढते. त्याच पद्धतीनं तुमच्या वेबसाईटची, तुमच्या ब्लॉगिंगच्या साईटची व्हॅल्यू जास्त वाढत असते. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या वेबसाईट डिझाईन्सला म्हणा किंवा तुमच्या ब्लॉगिंग्समध्ये जे काही सजावट करणार आहात ते सगळं खूप महत्त्वाचे असतात. आता हे सजावट इन the sense काय असतं की ज्यावेळेस तुम्ही ब्लॉग लिहिता त्या ब्लॉगवरती तुम्ही चांगल्या पद्धतीचे इमेज तुम्हाला बनवून टाकावे लागतात, टायटल, सब टायटल्स, डिस्क्रिप्शन्स, त्याचबरोबर तुमचे आतमधले जे कंटेंट्स आहेत ते तुम्हाला प्रॉपर असावे लागतात. एखादा ब्लॉग लिहितात ना तर त्याच्यामध्ये तुम्हाला SEO करावं लागतं. SEOमध्ये SEO करण्या अगोदर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते तुमचं कीवर्ड रिसर्च. आता हे कीवर्ड रिसर्च तुम्ही ऐकलेलं असाल, पण कीवर्ड रिसर्च करणं हे का गरजेचं आहे? काही काही लोकांना असं वाटतं की विदाऊट कीवर्ड रिसर्च मी ब्लॉगिंगमध्ये सक्सेस होतो. होऊ शकतात, पण हे कीवर्ड रिसर्च ही गोष्ट काय आहे आणि ती कीवर्ड रिसर्च करण्याची काही काही लोकांचे ना मेथड्स चुकतात. कोणाला असं वाटतं की अरे कीवर्ड रिसर्च जर करायचं आहे ना तर ते कीवर्ड रिसर्च शेवटी तेच येतात ना, तेच कीवर्ड येतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, त्याची आपल्याला व्हॅल्यू जी कळते ही एखादा कीवर्डची किती व्हॅल्यू या मार्केट्समध्ये फिरत आहे ना ती कळते ना, त्याची जे एक्झॅक्टली इन्फॉर्मेशन्स आपल्या ज्यावेळेस मार्केट्समध्ये आपण टाकतो आणि ज्या बरोबर ब्लॉग लिहितो तर त्या कीवर्डनुसार तुमचं रँकिंग मिळत असतं. त्यामुळे कीवर्ड रिसर्च करणं गरजेचं आहे. कीवर्ड रिसर्च करणं म्हणजे काय असतं की आपण एखादा ब्लॉग लिहितोय, त्या ब्लॉगच्या अगोदर एक समरी तयार करून ठेवतो, एक प्लॅन तयार करून ठेवतोय, ही गोष्ट असते. त्यामुळे कीवर्ड रिसर्च करून SEO friendly blog लिहायचा प्रयत्न करायचा. आता हे SEO friendly blog कसं लिहायचं या बाबतीत तर माझे अनेक व्हिडिओज आहेत. आता मी तुम्हाला फक्त थेरॉटिकल व्हिडिओजच्या बाबतीत माहिती सांगतोय, पण याच्या आधी मी भरपूर सारे असे प्रॅक्टिकल व्हिडिओ दिले की ज्याच्यामध्ये तुम्ही ब्लॉगिंगची सुरुवात करून पूर्णपणे ब्लॉगिंगला शेवटपर्यंत तुमचा कोर्स कसं करू शकता, हे मोफत कोर्स मी तुम्हाला इथे दिलेले आहेत. माझे येणारे प्रत्येक व्हिडिओज तुम्हाला ब्लॉगिंगच्या बाबतीत इतके युजफुल आणि इतके बेस्ट इन्फॉर्मेशन्स देतील की जेणेकरून तुम्हाला ब्लॉगिंगच्या बाबतीत कुठलीही समस्या राहणार नाही आहे आणि blogging varun सहज आणि सहज तुम्ही 50 ते 60 हजार रुपये घरी बसून पैसे कमाई करू शकाल. आणि तेही जर तुम्ही आत्ता मेहनत घ्यायला लागला तर 6 महिन्यानंतर तुमची 50,000 सॅलरी फिक्स असणार ह्या ब्लॉगिंगच्या बाबतीत. ह्या बाबतीत मी 100% सांगतो, पण त्याच्यासाठी तुम्हाला खरंच खूप मेहनत घ्यावी लागते.
आज तुमची जर लँग्वेज, आता लक्षात ठेवा, मराठी लँग्वेजमध्ये सध्या त्या कॉम्पिटिशन्स खूप झाल्यामुळे तिथे ब्लॉगिंगला व्हॅल्यू नाही आहे असं काही लोकांचं कन्सिडरेशन्स आहे. पण ॲक्च्युली पाहायला गेलं तर तिथे CPC कमी मिळते. पण तुम्ही जर त्यामध्ये प्रयत्न केलात खूप चांगल्या पद्धतीनं तर मराठीमध्ये सुद्धा तुम्ही blogging varun पैसे भरपूर कमाई करू शकता. कॉम्पिटिशन्स इथे अशा लोकांना द्यायचं आहे की जे लोकं ऑलरेडी मार्केट्समध्ये खूपच खूपच फेमस आहेत आणि त्या लोकांना कॉम्पिटिशन जर दिलात तर तुम्ही टिकू शकाल. नाहीतर तुम्ही छोट्या मोठ्या क्रिएटर्सला जर कॉम्पिटिशन देत बसलास तर तिथं ब्लॉगिंगच्या बाबतीत तुम्ही सक्सेस होणार नाही आहे, हे गोष्ट लक्षात ठेवा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, जर ब्लॉगिंगची सुरुवातच करायची असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणत्या लँग्वेजमध्ये आपण ब्लॉगिंगची सुरुवात करावी. <clears throat> तर मी तुम्हाला सांगतो की बघा, जर इंग्लिशमध्ये जर तुमचं इंग्लिश चांगलं असेल किंवा इंग्लिशमध्ये जर तुम्हाला करायचं असेल तर 100% तुम्हाला मी सांगतो की इंग्लिशमध्ये ब्लॉगिंगला सुरुवात करा. कारण इंग्लिशमध्ये जे तुम्ही ब्लॉग्स लिहितात त्यामध्ये आपल्याला जे काही टार्गेट करता येतं, जे इतर सर्व कंट्रीजला टार्गेट करता येतं, जसं की आपल्या जेवढे काही देश आहेत त्या सगळ्या देशला टार्गेट करता येतं. आणि ह्याची जी लोकसंख्या बघायला गेलात ना तर ती खूप मोठी लोकसंख्या आहे. आणि एवढ्या मोठ्या लोकसंख्येमध्ये जर आपल्याला जर आपले ब्लॉग्स थोडे एकही जरी व्हायरल गेलं ना तर तुम्ही रातोरात करोडपती बनू शकाल, इतकं व्हॅल्यू आहे. त्यामुळे इंग्लिशला जास्त प्रेफर करा. त्यानंतर आहे हिंदी. हिंदी ब्लॉग्समध्ये सध्या भारतामध्ये जेवढी लोकसंख्या आहे, 140 करोड लोकसंख्या आहे, त्याच्यापैकी असं आपण समजू की समजा आपल्याला एक 70 करोड ते 80 करोड लोकं जर वाचक असतील, रीडर्स असतील, किंवा मी म्हणतो की 30 करोडच पकडा, 30 करोड लोक जर ब्लॉगिंगचा म्हणजे किंवा यूट्यूबवर सॉरी गुगलवरती येऊन जर वाचत असतील, बघत असतील, तर त्या लोकांपर्यंतसुद्धा जर तुम्ही एखादा जरी तुमचा ब्लॉग व्हायरल गेला तरी पण तुम्ही रातोरात लखपती तरी आरामशीर बनवू शकाल. एवढा पैसा तुम्हाला ब्लॉगिंगवरून येईल. पण ही गोष्ट कधी होते, ज्यावेळेस तुमच्यामध्ये कन्सिस्टन्सी असते, तुमच्यामध्ये एक पेशन्स असतो आणि ज्यावेळेस तुम्ही ही सगळ्या गोष्टी जिद्दीनं करत असता त्यावेळेस 100% यश मिळतं. आज तुम्ही ठरवलात ना की मला ब्लॉगिंग करायचं आहे आणि ह्या ब्लॉगिंग्सला ना मी 100% सक्सेसफुल करून दाखवतो, तर तुम्ही नक्कीच सक्सेसफुल व्हाल. तर हा आहे ब्लॉगिंगचा एक प्रवास. ब्लॉगिंग म्हणजे काही फॅक्ट्स अजून आहेत की जसं की ब्लॉगिंग करण्या अगोदर आहे ना तुम्हाला कुठले डेटाज, समरीज, जसं की गुगल ॲनालिटिक्स आहे, गुगल सर्च कन्सोल आहे, भरपूर सारी माहिती आहे. पण मी सर्व माहिती हे एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगू शकणार नाही आहे, कारण एक व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला तो व्हिडिओ बोर होईल. पण माझे असे इन्फॉर्मेटिव्हवाले व्हिडिओज जे ब्लॉगिंगच्या रिलेटेड असणार ते वारंवार तुमच्या भेटीसाठी येणार आहेत आणि सर्व माहिती तुम्हाला ब्लॉगिंगच्या बाबतीत देऊन जाणार आहेत. तर चला पुन्हा भेटूया असाच पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे ब्लॉगिंगच्या बाबतीत आणखी काही फॅक्ट्स आणि त्याचबरोबर एक विषय निवडून आपण ब्लॉगिंगला कशी सुरुवात करायची, त्याचनंतर तुम्हाला प्रॅक्टिकलीसुद्धा मी भरपूर साऱ्या गोष्टी शिकवणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा, जेणेकरून तुम्हाला अशा टाईपचे व्हिडिओज मी आणखी खूप बेटर आणि चांगल्या पद्धतीने बनवून देऊ शकतो. खूप खूप धन्यवाद.